दाखवणारच <laughs> ना मला माहित आपण चांगली भूमिका घेतली पण आज जे आपण सोलापूर मध्ये ते वक्तव्य केलं की के मराठा मुलांची राजकीय ह्याच्यामध्ये कोणतरी डोके भडकी होते किंवा राजकीय डोके कोणतरी भडकी होते तर ते आता आज आमचे चारशे बांधव ह्याच्यामध्ये मैत झाले तर अण्णासाहेब पाटलापासून आता जावडेकरांपर्यंत जा विनायकराव मेटेपर्यंत सगळ्यांनी आत्महत्या करायला समाजासाठी आज समाज काय जगतोय आमच्या आम्हाला अवस्थेत माहिती आहे गरिबी काय असते ते आम्ही बघतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ते वक्तव्य <coughs> करणं चुकीचं होतं की कोणतरी राजकीय ह्याच्यापुढे डोके भडकतोय किंवा आरक्षण ओबी हे कशाला अजून काळ जाऊ देत विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत कळलं का आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल म्हणजे जराजे पाटील आहेत ना त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल म्हणजे तुमची जे लढाई चालली त्यांच्या लढाईचा विषय वेगळा आहे पण ज्यांना तो राजकीय दृष्ट्या वापरायचा आहे कळलं का ते ह्यातच ह्या गोष्टी साधून घेत आहेत ह्या नीट समजून घ्या पाहिजे समजत मी काय म्हणतो मी आज काय म्हंटल महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य बरोबर कोणालाही आरक्षणाची गरज नाहीये इथल्या मराठी मुला मुलींना बरोबर शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच पुढे उपलब्ध नाही आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात से आज शेतकरी मत करतोय ऐका आपण दोन वेगवेगळे विषय बोलतोय नाही तेच तेचच येतोय हा म्हणून मी सांगतो तुम्हाला आता या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासन दिलेला आतापर्यंत मागे मोर्चे निघाले होते एकदा हो बरोबर हं साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री हो बरोबर काय झाले पुढे काय झालं त्याचं तुझं टक्के आरक्षण दिलं त्यामध्ये ते पण फसवून गेला एक्झॅक्टली माझं हेच तुम्हाला सांगणं आहे हे जे तुमच्या तोंडाला पानं आहेत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेत आहेत यांच्या पासून सावध राहा साहेब आम्ही सावध पण आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जे काय समजा आता आमची ओबीसी पन्नास टक्केच्या हातूनची मागणी आहे ऐका तुमचं आम्ही म्हणणं मान्य ऐकलं आमचं आमचं म्हणणं पन्नास टक्केच्या हातूनची आमची मागणी आहे तर ह्या ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीनं काय करताल आमच्यासाठी हे वेळेला जनंदी पाटील उपोषणाला बसले आलो होतो तिकडे मी काय म्हंटल होतो तिकडे तुम्ही जी मागणी करताय ती होणार नाही हे हो लोक होऊ देणार नाही यांच्या मनामध्ये फक्त तुमची माती भडकवणे संघर्ष घडवणे यातनं हातामध्ये मत मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडला तरी चालेल साहेब आता कसं माहितीये का तेच करताय साहेब बाळ रल्ल्याशिवाय दूध पाजत नाही बरोबर आहे तसं समाजाने कुठेतरी आता आक्रमक भूमिका घेतल्या शिवाय हे सरकार जर हे राज्य माझ्या हातात आलं मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही आपली मराठी मुलं आपल्या मराठी मुली आपला शेतकरी ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात याचे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत कोण लोकसंख्या वाढवत आहे इथे जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होत आहेत हजारो कोटीचे टेंडर्स काढले जातात हजारो कोटीची बरोबर तो सगळा पैसा तिकडे जातोय का कारण लोकसंख्या वाढली आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे जो आपल्या मराठी मुला मुलींवरती पैसा खर्च व्हायला पाहिजे जो त्यांच्या शिक्षणावरती व्हायला पाहिजे जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत मी त्या, त्या, त्या ले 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 तुम्हाला काढून दाखवतो त्या त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला महाराष्ट्रीयन लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून म्हणजे ह्याची इथपर्यंत हिंमत होते की mm. मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत कुठे उपलब्ध होत आहेत काहीच माहिती नाहीये माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे असाच मी सांगतोय तसाच कि आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत शिक्षणाच्या संधी शिक्षणाची संधी कुठे कुठे उपलब्ध आहे हे आपल्या मुलांना माहितीच नाहीये ते आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही तुम्हाला मागचं आंदोलन माहिती मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो रेल्वेचं आंदोलन माहिती तुम्हाला कशासाठी आंदोलन झालं होतं ते नोकऱ्या कुठे होत्या महाराष्ट्रात जाहिराती उड्या होत्या युपी बिहारला म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातले लोक नाही कळत आहेत पण तुम्हाला कळत नाहीयेत आम्हाला कळतात पण आमचा आरक्षणचा ओबीसी हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा तिथून येतो ओबीसी म्हणजे कॅटेगरीमध्ये आरक्षण घेतलं जातं तेच सांगतो तुम्हाला उद्या ओबीसी असू दे दलित असू दे मराठा असू दे तर आपल्या कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही महाराष्ट्रात तो येईल तो वेळ येईल सध्याची पण आज आजचं वातावरण काय होतं आज जिरंगे जिरंगे पटेल आज सात दिवस उपोषणाला बसले विषय तुम्ही बोलात वरच्या लेवलचा विषय बोलात आम्ही खूप खाल्ल्या सामान्य लेवलला माणसं परिस्थितीमध्ये आज आमच्या मुलाकडे सर सगळी मंडळी तुम्हाला तुमचा फक्त वापर करून घेतील सर आजपर्यंत सगळीच घेतलेला आहे सर नाही मी तुम्हाला आता सांगतोय सर हे पुढचे साडेतीन दिन महिने ना साडेतीन महिन्याची वेळ यूज देणार नाही सर आमू तर अशी परिस्थिती आहे की 60 पुढचे 60 दिन महिने आज पर्यंत मराठा योगांचा सर्व पक्षीय नेत्यांनी पुढायला निराश करण्याने आजपर्यंत फक्त घेतले जात आहे आमची तुमच्या कुणी अपेक्षा आहे की म्हणून दादा सारखे नेतृत्व सामान्य कुठून मत मालेलं त्यांना भेटणार आहे त्यांची मागणी रास्त आहे त्याला कुणी ट्रेनिंग करीत नाही मराठा मुलांच्या मुंबईत घेऊन गेले मोर्चा मुंबईत घेऊन गेले मोर्चा मुख्यमंत्र्यांनी साहेब नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते केलं मी तुम्हाला आम्ही नाही त्याच्या अगोदरच मी जेव्हा येत होते ना धारणजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पुसतील आणि पाठवून देतील आम्ही मराठा मी लोकसभेला दाखवून दिले दाखवून दिले आम्ही इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहत अरे मी सगळ्यांबरोबरच वाटतंय तुम्ही नाही आमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटतंय महत्वाचे साथ माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत साहेब सहभागी झाले आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर चरांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचे ते

सांगतो काय बोलायचं काय बोलायचं कुठली अडचण सक्सेस केली त्याच्याबद्दल नाही पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकवार सरकारचं कामच आहे ती कुठलंही सरकार जिथे पण तुम्ही आमच्या मराठा समाजा बरोबर राहा आणि ठामपणान राह आमची एवढीच मुम आहे आमची पन्नास टक्के ज्यातून मागणी आहे परत तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहितीये सगळं माहिती आहे ना त्यांनीच केलेलं आहे कारण बरोबर ना ओ, हे सगळं त्यांना माहितीये ना मग हे काय नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय साईडलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच नाही काहीच चर्चा नाही प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंड तोंडाला पानं बुसणार आणि घोषणामध्ये बाहेर आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की हिथं कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा त्या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना होणार असं त्यांना वाटत वाटतंय ना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिवाय देतात बाकी ते ओबीसीला शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये हाताला काय लागणार मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं काय याच्यात मार्ग नाही तो तर काढू आपण आजपर्यंत काय झालं साहेब आमचं नवढं मला मला जर समजा तुम्ही तर बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार की नाही शेवटी मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेणं नाही समजलंय माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचं आहे तुम्हाला असं वाटतंय का मराठा सांगतोय महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं था बोलणं झाल्यानंतर मी था तुमच्याशी बोलू प्रश्न आहे आपण भूमिका समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली आहे तुम्ही माझ्यावरती हा दबाव नक्की टाकू नाही बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे समजलं ठीक そう。